नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे sonali's recipe marathi. सर्व साहित्य बघता क्षणी तुमच्या लक्षात आलंच असेल आजची माझी रेसिपी काय आहे. वर्षभराच्या साठवणीतील काळा मसाला ही माझी सिक्रेट रेसिपी आहे. आजपर्यंत मी कुठे शेअर केली नाही, पण आज म्हटलं की तुमच्यासाठी चला ही रेसिपी अपलोड करूया. हा व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे तरी हा स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला ही रेसिपी पूर्णपणे समजून येईल. भारतीय संस्कृतीत आणि भारतीय किचनमध्ये जे आपण मसाले वापरतो प्रत्येक याला एक काहीतरी गुणधर्म, औषधी गुणधर्म आहेच. तर मी या मसाल्याची भाजणी करता करता जमेल तेवढ्या पदार्थाचे मला जितके माहीत आहे त्या पदार्थाचे औषधी गुणधर्मसुद्धा तुम्हाला सांगत जाणार आहे. मसाला तर सर्व खरं म्हटलं तर त्याच्या भाजण्यावरती अवलंबून असतो आणि हे साहित्य एक परफेक्ट रेशो हा ठरला आहे आणि त्या रेशोनुसार त्या प्रमाणानुसार घेतला तर मसाला तुमचा अगदीच खूप चांगला बनेल. बघा, माझं प्रमाण जे आहे मसाल्याचं, गोड जिरं शंभर ग्राम, मसाला विलायची, यालाच भेंडी विलायची, काळी विलायची म्हणतात, ही आहे शंभर ग्राम, सुंठ पन्नास ग्राम. बघा किती सुंदर आपल्या भारतीय संस्कृतीत आणि खाद्य संस्कृतीत बघा आकार रंग वेगवेगळे आहे. या सर्व मसाल्याच्या सामानापासून मी मसाल्याची रांगोळीसुद्धा तयार करते. वेगवेगळ्या रांगोळीमध्ये ही मसाला रांगोळीसुद्धा आहे. हे आहे करमफूल, याला म्हणतात करमफूल पंचवीस ग्राम, खसखस पन्नास ग्राम, लवंग वीस ग्राम, मिरी पन्नास ग्राम, चार गाठी हळकुंडाच्या आणि वीस ग्राम मिरची. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी हरकत नाही. मग नंतर आहे हे मसाला फूल. बघा किती वेगळं आणि विचित्र असते. लहानपणी आई जेव्हा मसाल्याला मसाला करायसाठी फूल मागवायची आणि स्वच्छ करायची ना, मी घाबरून पळून जायची. आज त्याच मसाला फूलचा मी वापर करत आहे किचनमध्ये, कारण की हीच जी आहे मसाल्याची जान आहे. ही मसाला फूल जे आहे तुम्ही दोनशे ग्राम ते अडीचशे ग्राम घेऊ शकता. मी हे दोनशे ग्राम मसाला फूल घेतलेलं आहे. हे आहे तेजपान, तेजपान एकशे पंचवीस ग्राम, धने आहे एक पाव. याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, आणखी वाढवायचं असेल तर वाढवू शकता. आणि ही आहे दालचिनी, यालाच आपण kalami म्हणतो, एकशे पंचवीस ग्राम. अशा प्रकारे मी पूर्ण साहित्य वाण्याच्या दुकानातून घेऊन आलं आहे. एक दिवस याला ऊन दाखवली, स्वच्छ केलं. हे फूलसुद्धा खूप खराब असते, याच्यात काड्या वगैरे असत्या, पूर्ण असं स्वच्छ करावं लागते. तेजपानसुद्धा स्वच्छ केला. दालचिनी मोठी मोठी kalami जे मोठे मोठे तुकडे असतात त्याला मी एक दिवस उन्हात सुकवून त्याला हाताने तोडून तोडून टाकलं आहे, तुकडे केलेले आहे. अशा प्रकारे मी सर्व साहित्य पण बारीक शेकावरती भाजून या याचा मसाला तयार करू.
माझ्याकडे तीन शेगडीचा गॅस आहे, तर मी काय केलं की दोन गॅसवरती मी दोन कढया चढवून घेतला. एक कढई मोठी आहे, एक भांडं जे मोठं आहे आणि एक भांडं छोटं आहे. मसाला भाजायला वेळ लागतो हे सर्वांनाच माहीत आहे. बारीक जाळावरती जेवढा छान भाजाल मसाला तेवढा तुमचा मास मसाला खमंग आणि सुवासिक बनेल. त्यामुळे एका पातेल्यात तुम्ही भाजत राहाल तर वेळ फार लागेल आणि आपण उभं तिथेच राहतो. मी तर म्हटलं की तिसऱ्या कढई तिसऱ्या गॅसवरती पण कढई चढवून आपण करू शकतो. तर मी मोठ्या पातेल्यात मोठे सामान भाजणार आहे आणि छोट्या पातेल्यात छोटे सामान भाजणार आहे, कमी जे आहे ते सामान. अशा पद्धतीने कमी वेळात लवकर भाजणं होते. पातेलं व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. गरम झाल्यानंतर मी सर्वप्रथम धने भाजून घेत आहे. या कढईमध्ये मी दालचिनी म्हणजेच कलमी भाजून घेत आहे. बघा, एकाच वेळेस सायमल्टेनियसली आपलं मसाल्याचं भाजणं होईल आणि कमीत कमी वेळात आपले हे मसाले भाजणं होऊन जाईल. मसाले हे बारीक गॅसवरती, मंद गॅसवरती भाजायचे असते. जितके तुम्ही मंद गॅसवर वेळ घेऊन भाजाल ते त्याचा ॲरोमा असा खुलून येईल. आणि मी म्हटल्याप्रमाणे आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीत जे आपण खाद्यपदार्थाचा यूज करतो प्रत्येक याला मेडिसिन तत्व आहे. जसं धने बघा, धन्याचा उपयोग मला जमल तोपर्यंत मी प्रत्येक साहित्याची एक एक इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे. धने आहे, ज्यांना कोणी वारंवार पोटदुखी होते, ज्यांना नेहमी युरिन इन्फेक्शनचा त्रास होतो, एक ग्लासभर पाणी घ्यायचं आणि त्यात नाश्त्याच्या चमच्याने, फराळाच्या चमच्याने एक चम्मच धने टाकून रात्रभर त्याला ठेवायचं, तसंच भिजवून आणि सकाळी ते पाणी गाळून प्यायचं आणि पुन्हा नवीन ग्लासात नवीन धने, नवीन पाण्यात नवीन धने टाकून पुन्हा ते ठेवायचं आणि तसंच दिवसभर राहिलेलं पाणी रात्री झोपेच्या वेळी गाळून प्यायचं. याच्याने काय होते, तुमची जे युरिन इन्फेक्शनचा त्रास आहे अक्षरशः पूर्ण कमी होतो. किती सिव्हिअर युरिन इन्फेक्शन असेल तर याचा त्रास होत कमी होतो. आणि हे थायरॉईडसाठी पण छान आहे. याचं रोज सकाळी याचं पावडर, जर कच्च्या धन्याचं पावडर एक चम्मच पिऊन खाऊन त्याला पाणी पिलं, कोमट पाणी, तर तुमच्या थायरॉईडचा सुद्धा त्रास याच्यापासनं दूर होऊ शकतं. असे हे धने गुणकारी आहे. आणि कलमी म्हटलं, कलमीचं रोज सेवन केलं, कलमी पावडर करून घेतलं आणि छोटंसं वन फोर्थ चम्मच टीस्पून किंवा असं चिमटीभर कलमी घ्यायची, तोंडात टाकून गरम पाणी पिऊन घ्यायचं किंवा पाण्यात टाकूनसुद्धा तुम्ही पिऊ शकता. याच्यामुळे काय होते, आपलं कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये होते, बेली फॅट्स जे आहे ते कंट्रोलमध्ये येतात, आपले बेली फॅट्स घटतात घटतात.
आपल्याला स्लिम ट्रीमसुद्धा याच्याने बनता येते, असे हे कलमीचं गुणतत्व आहे. मग मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे बघा तिसरा गॅससुद्धा मी कढई ठेवून सुरू करून घेतला आहे, कारण की उष्णता इतकी आहे, किचनमध्ये फॅन लावला तर गॅस विझतो आणि खूप वेळ राहण्याची हिंमतसुद्धा नाही आहे. त्यामुळे मी तीनही गॅस सुरू केले, तीनही कडे लावून घेतले आहे. आणि याच्यात मी बघा खसखस जी आहे खसखस भाजून घेणार आहे. आणि सहजरित्या आपण तीनही गॅसवरती चमचा हा फिरवू शकतो, चालवू शकतो. इथे छोट्या छोट्या गोष्टी भाजून घेईल तर याच्यामुळे काय होणार आहे बघा, तीनही सायमल्टेनियसली आपण बॅलेन्स करू शकतो. कमी वेळात आपले मसाले भाजून तयार. खसखसचा आवाज छान तडतडत आहे. ही आहे दालचिनी. दालचिनी सुद्धा मस्तपैकी होत आलेली आहे. आणि ह्या आहे धने. खसखस छान लाल झालेली आहे, तडतड तिचं थांबलेलं आहे. म्हणजे सर्वप्रथम आपली खसखस छोटी वस्तू जी आहे लवकर झाली आहे. याला मी काढून घेते गॅस बंद करून. आणि इथे एक मोठा टोप घेऊन घेतलेला आहे मी, त्यात सर्व साहित्य जे जे भाजत जाईल मी ते ते याच्यात टाकून घेईल. आपली खसखस छोटीशी वस्तू होती ती झाली. तर आपण या तिसऱ्या कढईमध्ये आता करमफूल जे आहे ते घालून घेत आहे. आता याला बारीक मंद गॅसवरतीच भाजून घेऊ. तो खूप पेशन्सने आपल्याला हा मसाला बनवायचा असतो, खूप वेळ लागते आणि मी म्हणूनच गिरणीवरून दळून आणते. आमच्याकडे हळदीची, मसाले आणि धना पावडरची आणि तिखटाची अशा ह्या वेगवेगळ्या गिरण्या असतात. आपली कलमीसुद्धा व्यवस्थित लाल अशी झालेली आहे, जळून दाखवत आहे मी. आता यालासुद्धा मी या टोपमध्ये खाली करून घेत आहे. आता यात आपण घालू गोड जिरं. बरेच जण याच्यात शहाजिरं पण घालतात मसाल्यात, पण माझ्या रेसिपींमध्ये नाही आहे. आवडत असेल तर तुम्ही तीस ग्राम पन्नास ग्राम शहाजिरं मसाल्याचं जिरं जे आहे ते घालू शकता. हे माझं जिरं जे आहे रेग्युलर वापर स्वयंपाकाच्या वापरणीतलं जिरं आहे. याला आपण भाजून घेऊ. धने जास्त असल्यामुळे वेळ लागत आहे. याचं आपलं औषधी गुणतत्व, जिरं हे पचनाला फार हलकं असते, याच्यामुळे पचन होतात, पचन होते, पाचनशक्ती छान असते. आपल्याला जेव्हा अपच वाटते तेव्हा संधीव मीठ आणि थोडंसं जिरं घेऊन घेतलं आणि ते खाल्लं दिवसातनं दोन तीन वेळ तरी तुम्हाला डायजेशनला खूप छान असते. आमच्याकडे तर एक वाटी जिरं, एक वाटी सोप आणि अर्धे वाटी ओवा असं तिन्ही मिक्स करून आम्ही एक डब्बाच बनवलेला आहे. आणि नुसतं सोप खाण्याच्या ऐवजी आम्ही हे जिऱ्यासोबत ओव्यासोबत खातो. हे पाचन शक्ती खूप स्ट्रॉंग करते आणि पचनासाठी खूप हलकं असते. आणि जिरं भाजून आम्ही याचं पावडर करून ठेवतो. जेव्हाही आपण ताक किंवा पन्ह करून पितो त्यामध्ये हे जिरं घालायचं, कारण तेच आहे, पचनासाठी हे चांगलं गुणकारी आहे. जिरं भाजल्या गेलं की आपल्याला कळूनच येते, सोफीसारखं असं टम्म फुगून येतो. बघा आपलं जिरंसुद्धा झालं भाजून, काहीकडे लाल झाले की समजायचं की हे पण भाजून झालेलं आहे. आपले धने बघू, बघा धने आपण जर फक्त एक कढई लावली असती तर आत्तापर्यंत आपले फक्त धनेच झाले असते. धने झालेले आहे. आता हे पण मी या टोपमध्ये टाकून घेत आहे. जिरंसुद्धा मस्त लाल झालेलं आहे. आपण हे जिरंसुद्धा या टोपमध्ये टाकून घेऊ. पण या कढईमध्ये मसाला भेंडी घालून घेऊ आणि या कढईमध्ये आपण घालू मसाला फूल. याला पण सर्वात जास्ती सर्वात जास्ती वेळ लागतो हे मसाला फूल भाजण्याला. पण हे मसाला फूल आणि सोबत ही काळी विलायची, भेंडी विलायची, मसाला विलायची असे वेगवेगळे नाव आहे. आपण हे भाजून घेऊ आणि लगेच सोबत सोबतच हे करमफूलकडे सुद्धा आपण लक्ष देऊ. करमफूल झालेले आहे. आता गॅस बंद करून मी हे सुद्धा इथे शिफ्ट करून घेत आहे आणि यात घालत आहे मी लवंग. या कढईमध्ये मी लवंग भाजून घेत आहे. सर्व काही बारीक बारीक गॅसवरती. लवंगचे गुणतत्व, औषधी गुणतत्व म्हणजे काय, तर असं म्हणतात की रोज एक लवंग खायलाच पाहिजे, याच्यामुळे रक्त पातळ होते आणि जो व्यक्ती रोज लवंगचं सेवन करते त्याचा त्यांना हार्ट अटॅकची हार्ट अटॅकचा धोका खूप कमी असतो किंवा त्या व्यक्तींना हार्ट अटॅक कधीच येऊ शकत नाही. तर लवंग हे पात रक्त पातळ करण्याची याच्यात गुणतत्व आहे. त्याचसोबत आपल्या दातदुखी असेल तिथे लवंग दाबली तर आपली दातदुखी दाढदुखीसुद्धा कमी. बघा आपली लगेच लवंग पाच दहा मिनिटात होऊन गेली आहे. मसाला भेंडी होत आहे, याला याला सुद्धा वेळ लागते. लवंग यात घालून घेऊ. आणि आता आपण याच्यात मी मिरे घातले आहे. आता हे आपण मिरेसुद्धा बारीक गॅसवरती भाजून घेऊ. बघा आपले मिरेसुद्धा होत आहे, किती छान टम्म असे मोत्यासारखे फुगले आहे मिरे. असे हे आपले मिरे झाले. गॅस बंद करत आहे आणि मी हे मिरेसुद्धा त्या मसाल्याच्या टोपमध्ये टाकून घेत आहे. सुंठ जे आहे पित्त पित्तवर्धक आहे. ज्यांना पित्त खवळते त्याचा हा याचा वापर केला तर पित्त शांत होते. माझ्या आजोबाचा एक खूपच गुणकारी इलाज म्हणजे सुंठ आणि मिरे या दोघांना मिळून बा एकत्र बारीक करायचे, त्याच्यात संदेव मीठ घालायचं आणि एक अर्धा लिंबू कापायचा. अर्धा लिंबू कापून त्यामध्ये हे सुंठ, मिरे आणि मीठ, संदेव मीठ हे चमच्याने टोचून टोचून त्याला अर्ध्या लिंबूमध्ये आतमध्येपर्यंत पुरवायचं आणि मग ते निखाऱ्यावरती त्या लि अर्ध्या लिंबूला शिजू द्यायचं. इतकं सुंदर, इतकी अप्रतिम त्याची चव लागते. आणि मग ते अर्ध लिंबू शिजलेलं निखाऱ्यावरती ते चाटून चाटून खायचं. त्याच्यामुळे पूर्ण जे पित्त तुमच्या शरीरात खवळलेलं आहे ते पित्त कमी होते. असे माझे आजोबा, आम्ही ताता म्हणायचो, ताता याचा इलाज आम्हाला नेहमी करून द्यायचे. ही सुंठ भाजायची नसते, याला अशीच मी बारीक करून मसाल्यात मिक्स करून घेणार आहे. कढई गरमच आहे, यात घालू आपण थोडीशी जी लाल मिरची घेतली मी, याला बारीक करून घेतला आहे. याला हलकं गरम करून घेऊ जेणेकरून ही कडक आली पाहिजे आणि मसाल्यात ही छान व्यवस्थित बारीक झाली पाहिजे. याला सुद्धा आपण असं परत परत करून घेऊ. आणि यातच मी ही जे हळकुंड आहे, गाठी चार गाठी होत्या त्या मी फोडून घेतलेल्या आहे. यासुद्धा मी थोड्याशा या गरम कढईमध्ये परत परत करून घेत आहे. तीच गरम कढईत अशी छान गरम झालेली आहे. हे सुद्धा पातेल्यात मी या टोपमध्ये टाकून घेत आहे. तरी पण आपले हे गरम फूल सॉरी मसाला फूल आणि काळी विलायची व्हायचीच आहे. मी काय करत आहे आता, हे मसा ही कढई गरम आहे, ही कढईसुद्धा गरम आहे आणि हे साहित्य कमी आहे, त्यामुळे मी या कढईत त्याला शिफ्ट करत आहे. बघा आता या कढईत मी थोडेसे तेजपान घातलेले आहे. इतके तेजपान आपल्याला पुन्हा भाजायचे आहे. आणि ही मसाला भेंडी जी आहे ही इकडे शिफ्ट करून घेतलेली आहे. अशा प्रकारे आता आपली सिच्युएशन आहे तिन्ही गॅसवर. मसाला पान झालेले आहे, मी याच्यात शिफ्ट केले. पुन्हा दुसरी बॅच मी मसाला पानची घात मी खलबत्त्यात टाकून याला असं रफली फोडून घेतलेलं आहे. आणि आता हे मी यात घालून घेत आहे. सुंठ भाजायची नसते. झालेला आहे फूल, मसाला फूल वाफा निघत आहे आणि रंगसुद्धा बदललेला आहे. तर आपले हे मसाला फूल झालेले आहे. जे सर्व साहित्य घातलं त्यात. आणि याच गरम कढईमध्ये आपले उरलेले तेजपान जे आहे ते टाकून घेत आहे. आणि इकडचे तेजपान झालेले आहे, हे सुद्धा आपण एक कढई याच्यात खाली करून घेऊ. फिफ्टी पर्सेंट झालेली आहे. काही काही वेगळं याचा रंग आणखी बदललेला नाही आहे आणि काहीचा असा रंग काळा झालेला आहे. हे काळी होतपर्यंत आपण याला व्यवस्थित असे भाजून घेऊ. हे शेवटचे आपले साहित्य हे जिन्नस जे आहे भाजत आहे आणि हे पानं जे तेजपान आहे थंड झाले की याला आपण असे मोळून घेऊ. चार घरी याचा सुगंध गेला, कॉलनीत सुगंध दरवळला आणि इकडून तिकडून आवाज आला की सोनाली मसाले भाजत आहे का, असा आवाज आला, ऐकू आलं की खूप छान वाटते. आता तसंच काही झालं, शेजारच्या ताई आवाज देत आहे, सोनाली मसाला भाजत आहे का. कामवाली बाई आली, ती म्हणत आहे की ताई मसाले भाजत आहे का. हीच आपली पोच पावती आहे की आपले मसाले खमंग भाजण्यात येत आहे. म्हणजे आपली पूर्ण कॉलनी त्याचा सुगंध असा दरवळत आहे. म्हणजे समजून जायचे की आपले मसाले खमंग भाजण्यात येत आहे. मला ही रेसिपी कशी वाटली, हा मसाला कसा वाटला, याची पद्धत आणि माहिती कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन चॅनलचे नवीन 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 नोटिफिकेशन तुम्हाला येईल. अशा पद्धतीने हा आता पूर्ण भाजून घेऊन काही भेंडी झालेली आहे. मी गॅस बंद केला आणि थोडा वेळ अशी पसरवून इथेच ठेवत आहे. भेंडी अशी व्यवस्थित भाजली झाली गेलेली आहे. आता मी यात टाकून घेते आणि सर्व साहित्य जिन्नस जे आहे मी एकत्र करून घेत आहे, मिक्स करून घेत आहे. आणि याला कूलर खाली, कूलर समोर चुकी नाही घेऊन नका जाऊ, किचनमध्येच असू द्या. ही पूर्णपणे असे गार झालं की तुम्ही घरी मिक्सरवर करायचं असेल तर मिक्सरवर लावू शकता आणि बारीक गाळणीने गाळू शकता. पण आमच्याकडे, आमच्या गावाकडे स्पेशली मसाल्याची गिरणी आहे, त्यामुळे याला गार झालं की थोडंसं संध्याकाळ झाली की थंड झाल्यावर मी गिरणी डायरेक्ट घेऊन जाईल. मी हा मस हा मसाला पूर्ण थंड झाला आहे. एकदा पुन्हा मी खालीवर करून याला गिरणीत घेऊन जात आहे. अशा प्रकारे माझा मसाला गिरणीत गेला आहे आणि बारीक होत आहे. थोडे थोडे तेजपत्ता यावेळी बारीक होत नाही आहे, हरकत नाही, तरी मी बाजूबाजूचे उचलून पुन्हा गिरणीत परत टाकले. तरी मसाला घरी आणल्यानंतर एकदा पुन्हा चाळावा लागतो. चाळल्यानंतर जे तेजपान आहे मी मिक्सरला बारीक करून पुन्हा त्यात चाळून घेईल. असा मसाला बारीक करून घेण्यात आला आणि घरी आणल्यानंतर या मी जाळ चाळणीने गाळून गाळून घेत आहे आणि जे तेजपत्त्याचे तुकडे निघालेले होते ते मिक्सरवर मी लावून पुन्हा एकदा याच्यात मिक्स करून घेतले आहे. कणभरसुद्धा मसाला कोणताही वाया गेला नाही. अशा प्रकारे आपला काळा मसाला चाळून व्यवस्थित तयार झालेला आहे. सोनाली स्पेशल काळा मसाला हा तयार झालेला आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट्स करून कळवा. एवढा नाही तर थोड्या प्रमाणात तुम्ही नक्कीच हा मसाला का ट्राय करा आणि एन्जॉय करा.